नमस्कार मित्रांनो, सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे आहे बीडमधील फटाका मार्केट, मोंढा रोडला बिंदुसरेच्या नदीकाठावर, बिंदुसरा नदीकाठावर हे खूप मोठं असं फटाका मार्केट आहे. अतिशय शिस्तीत असलेलं. सर्व फटाका दुकानदारांना गाळ्याचे नंबर दिले जातात. पार्किंगची एक खूप मोठी सोय. अग्निशमन दलाची गाडी इथं उभी असते काळजी म्हणून. आणि असे चारही बाजूने चौरसाकृती सर्व फटाक्याची दुकाने एका रांगेमध्ये, असे सर्व एका रांगेमध्ये दुकानांची रचना असते. पार्किंगला पण भरपूर सोय.